नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
स्वागत आहे. अमरावतीमध्ये जे आहे आनंदराज आंबेडकर खास करून इथे उमेदवार आहे. काय सध्याची स्थिती आहे आणि कसा प्रचार तुम्ही या अमरावती लोकसभामध्ये तुमच्या वंचित बहुजन आघाडीचा सुरू आहे?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहिलं असेल की अमरावती जिल्ह्यामध्ये काँग्रेस, बी जे पी हे जे दोन्ही उमेदवार आहेत किंवा दोन्ही पक्ष आहेत, या दोन्ही पक्षांना, इथल्या दोन्ही उमेदवारांना संपूर्ण म्हणजे अठरा पगड जातीमधील जेवढेही मतदार असतील हे कंटाळलेले आहेत. कारण पांढरी खानापूरचं प्रकरण, इकडे संसदेमध्ये नवनीत राणा यांनी जो नारा दिला ते प्रकरण, आणि सर्वात जर महत्त्वाचा आणि सर्व सक्षम उमेदवार असेल की ज्याला ज्याच्या नावामध्येच आंबेडकर आहे आणि जिथे आंबेडकर आहे तिथे तुम्ही समजू शकता की कोणीही टिकू शकत नाही. जर विजय होणार तर आंबेडकरांचाच विजय होणार. कारण या ठिकाणी तीन उमेदवार आहेत, एक काँग्रेसचे उमेदवार आहेत, प्रहारचे दिनेश बुब आहेत आणि बीजेपीच्या नवनीत राणा आहेत.
म्हणजे काही चौरंगी लढत आहे असं वाटतं का तुम्हाला अमरावती?
या ठिकाणी चौरंगी लढतीमध्ये आनंदराज आंबेडकरांचा विजय एक साईड आहे.
म्हणजे कसं काय तुम्ही दावा कसं काय ठोकू शकता की आनंदराज आंबेडकरांचा विजय? काय तुमच्यापाशी प्लॅनिंग आहे आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी शहरामध्ये तुम्ही काय प्लॅनिंग केलेलं आहे?
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, धार्मिक दोन्ही क्षेत्रामध्ये काम करतो आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी अन्याय अत्याचाराची बाजू असते त्या ठिकाणी आम्ही अर्ध्या रात्री सुद्धा सुद्धा जातो. आणि आज आपण पाहिलं सामान्य माणसाचे जे मूलभूत गरजा आहे, मूलभूत का त्यांना जे मूलभूत गरजे म्हणजे आता जर मला भाकर पाहिजे असेल तर कोण मला आणून देते, कोण माझ्या कामात पडते, हा इथला अमरावती लोकसभेचा जो मतदार आहे हा प्रामाणिक आहे हे तो विसरत नाही. आणि या ठिकाणी तुम्ही म्हणतात ना आमची जी ब्ल्यू प्रिंट आहे, ब्ल्यू प्रिंट म्हणजे अशी की अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या आज पस्तीस लाखाच्या जवळ आहे. इथलं जिल्हा सामान्य रुग्णालय दोनशे पासष्ट बेडचं आहे, त्याच्यातही इथलं I C U पाच बेडचं आहे. जिल्ह्याची लोकसंख्या पस्तीस लाख. इथे काँग्रेसची सरकार होती, इथं समजा नवनीत राणाची सरकार होती, इथं शिवसेनेची सरकार होती, इथं सर्व पालकमंत्री होऊन गेले, पण सामान्य माणसाला जे
सुविधा पाहिजे ती नाही.
सुविधा पाहिजे की ऍक्सिडेंट जरी झाला या ठिकाणी बोर्ड जर तुटलं ना तर तुम्हाला या ठिकाणाहून ऑर्थोसर्जन प्राप्त होत नाही, त्याला नागपूर पाठवल्या जाते.
इथं जर ब्रेनला मार जर असलं तर इथे न्यूरोसर्जन उपलब्ध होत नाही आणि त्याला नागपूरला पाठवलं जाते. आपण पाहिलं असेल की या दहा वर्षाच्या काळामध्ये जेवढी अपघातामध्ये लोक मर मरण पावले असतील ते या लोकप्रतिनिधीच्या हलगर्जीपणामुळे, कारण त्याला जर तात्काळ जर उपचार भेटला तर तो वाचू शकतो. पण
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे की सर्वसामान्यांना जे पाहिजे अ, ते देण्यात इथला जो अ, म्हणजे राजकीय पक्ष आहे तो फेल ठर- ठरलेला आहे आणि याच मुद्द्यावर धरून यावेळेस अ, आंबेडकरांना मतदान करतील.
अक्षरशः ठरलाय, कारण आता आपण पाहिलं असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रवेशद्वाराचा मुद्दा पांढरी खानापूरमध्ये सुरू झाला होता. तिथले लोक जे गावातले आंबेडकर चळवळीचे लोक होते त्यांनी दोन महिने डेरा टाकला. या आठ आमदार काँग्रेसचे पण आहे या ठिकाणी, बीजेपीचे पण आहेत, खासदार पण जवळजवळ बीजेपीचेच नवनीत राणा आहे. त्या ठिकाणी त्यांना जायला काय झालं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुद्दा घ्यायला तुम्हाला लाज वाटते. त्या लोकांनी त्या प्रश्नावर तिथून गाव सोडलं, गावामधून अमरावतीमध्ये आले, चार दिवस राहिले. या अमरावती जिल्ह्याच्या माझ्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर आणि या अमरावतीच्या खासदार, या बडनेरचा आमदार असो की अमरावतीच्या आमदार असो, त्या ठिकाणी कोणीही भेट दिली नाही, कोणीही मध्यस्थी त्या ठिकाणी काढली नाही. शेवटी प्रशासनाचा त्यांनी हाताशी घेऊन इथल्या आमदार खासदारांनी, आणि महत्त्वाचं म्हणजे जो लोकसभेचे उमेदवार आहे बळवंत वानखडे यांचा तो मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये त्या प्रकरणामध्ये बळवंत वानखडे यांनी हस्तक्षेप केला नाही आणि त्यांनी हस्तक्षेप न केल्यामुळे इथं मनुवादी लोकांचं प्रकरण वाढलं आणि त्यांनी काय केलं महत्वाचं म्हणजे
नाही, ते एक, आ, बा- ब- बिलकुल भावनिक तो मुद्दा आहे, समाजाचा सुद्धा भावनिक मुद्दा आहे. पण या ठिकाणी अ, जो आहे आम्ही बी आम्ही सुद्धा बघतो आहे अ, की अ, अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित अ, जातीसाठी अ, रा- राखीव असल्याकारणे हे या ठिकाणी दोन अ, उमेदवार जसे मग बौद्धच आहे, बळवंत वानखडे सुद्धा बौद्धच आहे आणि आंबेडकर तर मग अ, आंबेडकर घराण्यातीलच ते उमेदवार आहे. अशा वेळी जे आहे दोघांच्या लढाईमध्ये अ, इथं तुम्हाला नाही वाटत का की तिसऱ्याचाच प- फायदा होईल म्हणून मनुवादी विचारसरणीचे लोक निवडून येऊ शकतील म्हणून?
फायदा कसा होणार आहे? बिलकुल कोणाचाही फायदा होणार नाही आहे, कारण या.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।